हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी ट्वेंटी पूर्वी स्त्रिया गाऊन फक्त रात्रीच घालायच्या पण सध्या दिवसभर घरी असणाऱ्या स्त्रिया गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं म्हणून दिवसभर गाऊन घालणे पसंत करतात या आधी गाऊनमध्ये फारशा व्हरायटीज आणि डिझाईन्स नव्हत्या लिमिटेड स्टॉकमध्येच गाऊन मिळायचे आणि अजूनही स्त्रिया त्या जुन्याच पॅटर्नचे असे गाऊन आताही घालतात पण असे गाऊन हे सिंपल दिसतात या गाऊनचा कलर लगेच डल होतो आणि कलरही फिका पडतो मग असे गाऊन फार काय वापरले तर असे गाऊन दिसायला अजिबात चांगले दिसत नाहीत त्यामुळे बजेट फ्रेंडली पण फॅन्सी पॅटर्नच्या गाऊनचे सध्या नवीन पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत असे गाऊन तुम्ही घ्या गाऊनमध्ये फ्रेश कलर्स आणि अट्रॅक्टिव्ह प्रिंट्स डिझाईन्स निवडा ज्यामध्ये तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल हल्ली गाऊनमध्ये अतिशय सुंदर वेस्टर्न स्टाईलचे मॉडर्न पॅटर्नचे स्टायलिश पॅटर्नचे गाऊन मिळू लागले आहेत असे गाऊन तुम्ही दिवसभर घालू शकता अशा गाऊनमध्ये तुम्हाला फ्रेश आणि कॉन्फिडंट फील होते जर तुम्हाला जास्त बजेटचे गाऊन खरेदी करणे शक्य असेल तर प्रीमियम क्वालिटीच्या अल्फाईन रेयॉन कॉटन होजरी अशा फॅब्रिकच्या गाउन मध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता सध्या मार्केट मध्ये मॉडर्न वेअर घागरा स्टाईल कफ्तान स्टाईल अनारकली स्टाईल असे मॉडर्न टच चे गाऊन मिळू लागले आहेत असे गाऊन तुम्हाला युनिक आणि ट्रेंडी लुक देतात दिवसभर असे गाऊन घालून तुम्ही या गाऊन मध्ये स्टायलिश आणि सुंदर दिसू शकता ज्यामध्ये तुम्हाला वन पीस स्टाईल लुक मिळतो आणि दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आणि हाय क्लास दिसतात अचानक कधीतरी जर तुमच्या घरी गेस्ट आले तर अशा गाऊन मध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल फक्त गाऊनला मॅचिंग ओढ घ्या म्हणजे ड्रेस स्टाईल लुक तुम्हाला गहूंमध्ये मिळेल तुम्ही घरी असाल तरीही नीट नेटके आणि प्रेझेंटेबल राहिलात तर तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश नक्कीच दिसणार आहात व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा